होय ग बायको,
काय?
तुला लग्न झाल्यापासून कसं कसं वाटतं का? चांगलं वाटतं का?
नाही.
का?
नाही वाटत चांगलं.
कसं काय? काय अडचण काय आहे तुला?
लय मोठी अडचण आहे.
कशाची?
ती कॅमेरा बंद करा.
का?
बंद करा.
कशाची अडचण आहे सांग मला.
बंद करा.
तुला लग्न झाल्यापासून काय काय झालं सांग. लग्न झालेलं चांगलं की वाईट?
वाईट.
का?
पश्चाताप.
कशाचा पश्चाताप तुला होतोय?
तुमचा.
माझा? का? माझा का पश्चाताप होतोय तुला?
तीन बार असते विचारू नका मला, कळलं? मी एकदा खावाट बोलली.
का पण काय? मी एकदाच खावाडीदार बोल.
हम्म.
काय तुला अडचण काय आहे सांग मला फक्त.
लय मोठी अडचण.
तरी पण मी तुझ्यासोबत खोटं बोललो लग्न करताना?
ते बंद करा. हां, खोटंच बोलताय तुम्ही, अजून बी खोटंच बोलताय.
हां, सांग बरं काय काय बोललो?
नाही सांगत.
सांग की. काय काय बोललो सांग. सांग लवकर काय काय बोललो मी तुला लग्न करताना, माझ्यासोबत लग्न कर म्हणून.
खोट खोट.
काय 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 बोललो?
सांगू?
हां, सांग.
सांगू?
हं. कळू दे माणसासनी पण काय काय मी बोललो तुला.
खोटंच बोललाय ना.
काय काय सांगितलं?
त्याच्यावरती आम्ही दुसरा व्हिडिओ करू.
कशावरती? नाही पण सांग सांग सांग.
तुम्ही कधी खोटं बोल नाही सांगत.